उद्धव बाळासाहेब ठाकरे या विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष माननीय आदित्य ठाकरे, सर्व सन्माननीय शिवसेनेचे नेते, खासदार आणि पत्रकार बंधूंनो भगिनींनो, या पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करत आहोत. आहेच याची पूर्वपीठिका की ह्या ठिकाणी जे महापौर निवास ही जी वास्तू होती त्या ठिकाणी माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं भव्य स्मारक उभारण्यासाठी ही जागा ठरवण्यात आली. त्यासाठी राज्य शासनानं अनेक जागांची आधी पाहणी केली होती, परंतु अंतिमतः या जागेची निवड झाली आणि नंतर मुंबईच्या विकास आराखड्यामध्ये एक स्मारक स्थळ म्हणून तो बदल करण्यात आला. त्यानंतर एकतीस मार्च दोन हजार एकवीस या दिवशी या स्मारकाचं भूमिपूजन झालं. यासाठी अंमलबजावणी यंत्रणा म्हणून एम एम आर डी एची नियुक्ती राज्य शासनानं केली आणि स्मारकासाठी निधीसुद्धा मंजूर करून दिला. त्यानंतर या प्रकल्पाच्या बांधकामाला सुरुवात झाली. याच्यामध्ये तीन गोष्टी एक मुख्य होत्या. एक म्हणजे हा जो परिसर आहे समुद्रालगत असल्यामुळे सी आर झेडचं एक बंधन. दुसरं, महापौर निवास ही वास्तू म्हणजे वारसा वास्तू, हेरिटेज हा त्याला दर्जा असल्यामुळे त्या वास्तूचं जतन करण्याची जबाबदारी होती. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माननीय उद्धवजींनी एक निर्णय घेतला होता की या भूखंडावरचं एकही झाड काढायचं नाही, सर्वच्या सर्व झाडांचं जतन करायचं. आणि त्यामुळे इथे जे त्या काळामध्ये म्हणजे याची सुरुवात झाली भूमिपूजन, त्यावेळेला दोनशे अकरा झाडं होती. आम्ही आणखी काही झाडांची लागवड केली आणि आज या ठिकाणी दोनशे तेहतीस झाडं आहेत. मी तो जो शब्द दिला गेला होता की सर्व झाडांचं जतन होईल, ती सर्व झाडं या ठिकाणी आहेत. त्यामुळे हिरवाई इथे फार आल्हाददायक अशी आहे. आणि ही जागा ही माननीय बाळासाहेबांची अत्यंत आवडती जागा होती. त्यांनी अनेक वेळा इथे ते येत असत. अनेक थोड्या मोठ्यांच्या भेटी बाळासाहेबांनी इथे घेतल्या, त्या मोजक्याच झाल्या परंतु इथे झाल्या. अगदी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी सुद्धा बाळासाहेबांसोबत इथे आले होते. अनेक मान्यवर इथे त्या काळामध्ये बाळासाहेबांच्या त्यांच्या भेटीगाठी इथे झालेल्या आहेत. अशी एक हे स्थळ निवडण्यामागे ही प्रमुख भूमिका होती की माननीय बाळासाहेबांची अत्यंत आवडती जागा आणि इथे एक अप्रतिम जागतिक दर्जाचं स्मारक उभारण्याचा आमचा निर्धार आहे. त्याचे पुढचा जो टप्पा आहे, आता इथली सगळी दालनं ही भूमिगत म्हणजे बेसमेंटमध्ये आहेत आणि ती दालनांचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये जे कथानक, बाळासाहेबांचं जे चरित्र, त्यांचा जीवनपट सगळं उलगडून दाखवायचं आहे, ते सगळं काम पुढच्या काळात होणार आहे. आणखी काही महिने त्याच्यासाठी लागतील आणि त्याचीसुद्धा अंमलबजावणी M M R D A ही अंमलबजावणी यंत्रणा करणार आहे. त्यामुळे ते टेंडर प्रक्रिया वगैरे ती सगळी आता सुरू होणार आहे आणि काही महिन्यानंतर याचं भव्य असं उद्घाटन सर्व जनतेसाठी ते खुलं करून देण्यासाठी होणार आहे. एक उल्लेख करावा असं वाटतो की एकोणीसशे सत्तावीस तेवीस जानेवारी हा बाळासाहेबांचा जन्मदिन, म्हणजे येत्या तेवीस जानेवारी दोन हजार सत्तावीसला बाळासाहेबांची जन्मशताब्दी आहे. परंतु ते जन्मशताब्दीचं वर्ष तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सुरू होईल, म्हणजे अजून आतापासून बरोबर एक वर्षाने. आणि आमचा असा पुरेपूर प्रयत्न राहील की जन्मशताब्दी वर्ष तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सुरू होण्यापूर्वी हे स्मारक सर्वार्थानं पूर्ण करून लोकार्पण त्याचं केलं जाईल असा मला विश्वास वाटतो. आपण सर्वजण आलात, आपल्याला धन्यवाद आणि आपलं स्वागत. मी आदित्य ठाकरे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत मांडावं.
धन्यवाद. आज अ, सर्वांचं मी इथे स्वागत करत आहे. अनेक लोक मला हे प्रश्न विचारत होते की हे पूर्ण कधी होणार, आज पूर्ण झालंय का, आज उद्घाटन आहे का? तर आज उद्घाटन नाहीये, पण आज एक महत्त्वाचा टप्पा आपण पूर्ण केलेला आहे, ते म्हणजे फेज वन जे ह्या राष्ट्रीय स्मारकाचा होता तो पूर्ण झालेला आहे. मला आठवतं ह्याचं भूमिपूजन कोविडच्या काळात सुरू झालं होतं, तेव्हा मुख्यमंत्री उद्धव साहेबच होते आणि तेव्हापासून आतापर्यंत अनेक बैठका झाल्या, रिव्ह्यू मीटिंग झाल्या, साईट व्हिजिट झाल्या. कधी उद्धव साहेब असतील, कधी मी असेन, देसाई साहेब स्वतः मला वाटतं दर आठवड्यात येतच असतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला इथे एक पाहायला मिळालं असेल, साधारणपणे सगळ्या स्मारकांमध्ये पहिली एक जी गोष्ट दिसते तो म्हणजे पुतळा असतो आणि ते ती संकल्पना बाजूला ठेवून वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणजे माझे आजोबा ह्यांनी जीवनात काय नक्की घडवलेलं आहे, मुंबईत काय घडवलं, महाराष्ट्रासाठी काय केलेलं आहे, त्यांची जी पूर्ण कथा आहे, जे काही पूर्ण त्यांचं जीवनाचा काळ होता आणि त्यांचं जे काही समाजात असेल, राजकारणात असेल जे योगदान आहे ते आता पुढच्या दुसऱ्या भागात येणार आहे. पहिला जो भाग होता, पहिला जो टप्पा होता, आजचं जे आर्किटेक्चरचं पार्ट होतं ते पूर्ण झालेलं आहे आणि ते आज आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व सन्मान्य नेत्यांना, लोकप्रतिनिधींना मीडियाच्या माध्यमातून आपण जनतेसमोर आणत आहे. कॉन्टेंटचा जो भाग आहे, जे काही डिस्प्ले होणार आहे, तो दुसरा टप्पा असेल, त्याचं काम लवकरच सुरू होईल आणि जसं देसाई साहेबांनी सांगितलं की पुढच्या सहा महिन्यात आपण तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सहा ते आठ महिने लागतील. एक महत्त्वाची गोष्ट आहे की ही जागा, ही वास्तू फार महत्त्वाची आहे. ह्याचं जे लोकेशन आहे आपण पाहताय, समुद्रकिनारी आहेच, पण ह्या तत्कालीन महापौर बंगल्याचं महत्त्व एवढं आहे की माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेची सत्ता असो किंवा मुंबईवर जे वर्चस्व असो, जसं मातोश्रीतून तेवढंच इथून अनेक बैठका असतील, मीटिंग्ज असतील, महत्त्वाचे निर्णय असतील किंवा दसऱ्याच्या सभेच्या आधी इथे येऊन थांबणं असेल, लोकांना भेटणं असेल, भेटीगाठी असतील, ते इथूनच झालेले आहेत. दुसरा योगायोग हा आहे की जिथे हा स्मारक होत आहे ह्या वास्तूमध्ये, तिथेच समोर आपण पाहिलं असेल छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आहे आणि त्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचं नाव शिवाजी पार्क असं एकोणीसशे सत्तावीस मध्ये अधिकृतरित्या केलं होतं. त्याच वर्षी एकोणीसशे सत्तावीस मध्ये वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जन्म झाला होता. म्हणजे हा योगायोग असावा की नेता आणि ज्या नेत्यांनी जिथे सभा गाजवल्या, देशाला एक वेगळी दिशा दिली, ते देखील मैदान अधिकृतरित्या जन्माला त्याच वर्षी आलेलं होतं. तसंच दुसऱ्या बाजूला पाहाल आपण तर आपला बांद्रा वर्ली सी लिंक आपल्याला दिसतो. मला वाटतं एकोणीसशे नव्याण्णव साली ज्याचं भूमिपूजन झालं ती विजन पण त्यावेळी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचीच होती. खरं तर ते नरिमन पॉईंटपर्यंत जाणार होतं, मग सरकार बदललं, अनेक गोष्टी झाल्या, पण दोन्ही बाजूला आपण पाहाल तर साधारणपणे काही ना काही त्यांचं एक नातं आहे, अर्थात पूर्ण मुंबईशी आहे. पण आज हे घडवत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी याच्यात लक्ष केंद्रित करून आम्हाला काम करायचं होतं. पहिली गोष्ट म्हणजे जसं देसाई साहेबांनी सांगितलं सी आर झेड, दुसरं म्हणजे हेरिटेज वास्तू, तिसरी उद्धव साहेबांचे आम्हाला आदेश होते की एक सुद्धा झाड न तोडता इथे किंवा त्याला धक्का न लावता तुम्ही काम केलं पाहिजे, तसं आम्ही वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. चौथी गोष्ट म्हणजे जे आम्ही वारंवार पाहिलेलं, मग इथे श्रद्धाताई आहेत, स्नेहलताई आहेत, रावते साहेब आहेत, अनेक महापौर जे इथे येऊन राहून गेलेले आहेत.